सन 2024-25 या वर्षातील इयत्ता दहावीच्या वर्गाचा निरोप समारंभ अर्थात आशीर्वाद मेळावा हा कार्यक्रम विद्यानिकेतन देवळा या ठिकाणी आयोजित करण्यात आला. या प्रसंगी विविध मान्यवर आणि मार्गदर्शक शिक्षकांचे आणि प्रमुख पाहुण्यांचे मनोगत व्यक्त झाली आणि विद्यार्थ्यांनी देखील आपली मनोगत व्यक्त केले.
मला आठवतो शाळेतला पहिला दिवस, आज मला आठवतो शाळेतली पहिली दोस्ती, आज मला आठवतं शाळेतले अनमोल मार्गदर्शन करणारे शिक्षक आणि आज या सर्व गोष्टी माझ्या नजरेसमोर. संवाद संपला म्हणून सोबत सुटत नाही, संवाद संपला म्हणून सोबत सुटत नाही, नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही, नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही. आम्ही या शाळेमध्ये 9 मार्च 2023 या रोजी आलो तेव्हा मला कळलं की आजपासून मी माझे आई वडील, मामा मावशी, काका काकू, भाऊ बहीण या सर्व गोष्टींपासून दुरावलो आहे, जाणार होतो. आणि या शाळेत जेव्हा पहिलं पाऊल टाकलं, या शाळेतले नवीन शिक्षक, नवीन दोस्त, नवीन मित्र, सर्व काही नवं नवं अनुभवायला मिळणार होतं. जसं की पाखरू एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी भुरकून उडून जातं, तशी आज जिथे काळ्या फळ्यावरती ज्ञानाचे धडे गिरवले जातात, जिथे गुरु शिष्याची घट्ट बंधने जुळली जातात, जिथे लाखो मित्रांची संगत बांधली जाते आणि जिथे शिक्षकांचा घबघबराट, विद्यार्थ्यांचा किलबिलाट आणि पाखरांचा चिवचिवाट अशा तिन्हींचा त्रिवेणी संगम तयार होतो, तिला शाळा म्हणतात. पण या शाळेबद्दल बोलायचं गेलं तर माझे शब्द अपुरे पडत आहेत. शाळेमध्ये अनेक लाभलेले मित्र, अनेक लाभलेले दोस्तांची संगत आणि अनेक मार्गदर्शन करणारे शिक्षक. ज्या शाळेने आम्हाला कुठल्याही प्रकारच्या उणिवा भासू दिल्या नाही, ज्या शाळेने कुठल्याही प्रकारची इजा होऊ दिली नाही, कुठल्याही प्रकारचा दुराभाव केला नाही, त्या शाळेचे आभार मानावे तितके कमीच. थांबाव वाटलं तरी थांबणार नाही निरोपाचा हळवा क्षण, थांबाव वाटलं तरी थांबणार नाही निरोपाचा हळवा क्षण, निघून गेलो तरी या प्रांगणात रेंगाळत राहील माझे मन, निघून गेलो तरी या प्रांगणात रेंगाळत राहील माझे
उंबऱ्यासारखा दुःख अडवायला, उंबऱ्यासारखा मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्या नाही, जीवनभर तुझी वाट चुकणार नाही, जीवनभर तुझी एक तू मित्र पण आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
कुणाला असा प्रश्न पडला आहे का मित्र म्हणजे काय? मी माझ्या शब्दात सांगतो, जो मित्र आपल्या दुःखामध्ये दुःख आणि सुखामध्ये सुख मानतो तो खरा मित्र. जो मित्र आपल्या वाईट काळामध्ये धावून येतो तो खरा मित्र. जो मित्र तुला काय झालं तर
अशा सर्व प्रकारचे मित्र मला दहावीच्या वर्गात लाभलेले आहे. मी एकदा टीव्ही वरती बघितलं, एका बेंचवर तीन तीन जण बसायचे, कर्कटकने रेषा ओढायचे, तुझा हात इकडं का आला, तुझा हात इकडं का आला. वर्गात शिक्षक कुणीतरी येऊन सांगायचं, अरे बाळा, भांडणं करू नका, बेंच तिथेच राहतं, तुम्हाला वर्ग सोडून जायचं राहतं. हे वाक्य माझ्या मनामध्ये घर करून राहिलं. मी जाता जाता एका सांगू इच्छितो की शाळेविषयी नीट लक्ष देऊन ऐका. काही दिवसांनी मी जाईन, पण शाळा मात्र मनात राहील. जेव्हा मी शाळेच्या समोरून जाईन, मनात माझ्या शाळा येईल. त्या वाक्याची आज मला आठवण झाली. त्या वाक्याची आज मला आठवण झाली. सर, अभ्यास केला पण वही घरी राहील. न काय लिहिता बाबाशी मारली, पण कुठल्या शिक्षकांनी बॅग नाही पाहिली. वही पाहताच मन आठवणीचा विषय पाहिला. वही पाहताच मन आठवणीचा विषय पाहिला. आज मी जाईन, पण शाळा मात्र मनात राहील. अभ्यासाच्या वेळेचं आणि माझं कधीच नाही जुळलं. अभ्यासाच्या वेळेचं आणि माझं कधीच नाही जुळलं, पण शाळेतले दिवस कसे गेले तेच नाही कळलं. शाळेच्या परिसरात लई केल्या दंगा मस्ती. शाळेच्या परिसरात लई केल्या दंगा मस्ती. झेंड्याच्या कट्ट्यावरती कित्येक केल्या दोस्ती. हरून कधी हार नाही मानली. हरून कधी हार नाही मानली. आपली सारी खोडी दुसऱ्यांवर सारली. शाळेतले दिवस ना परत येतील. आज मी जाईन, पण शाळा मात्र मनात राहील. जेव्हा आम्ही हा प्रवास सुरू केला होता तेव्हा हे कधीच वाटलं नव्हतं की एक दिवस हा प्रवास संपायलाही लागेल. नीट लक्ष देऊन ऐका. जेव्हा आम्ही हा प्रवास सुरू केला होता तेव्हा हे कधीच वाटलं नव्हतं की हा प्रवास संपायलाही लागेल.
नाही कोणता गजर वाजेल, नाही शाळेची घंटा वाजणार.
पण बघा, उद्यापासून सगळं बदलून जाईल.
जो गणवेश मी रोज घालत होतो तो उद्यापासून कपाटातच पडून राहील.
आजपासून
आज मी जाईन, पण शाळा मात्र मनात राहील. ज्या मित्रांना आपण रोज भेटायचो, ज्या मित्रांसोबत नेहमी शाळेत जायचो,
उद्यापासून ते सर्वजण आपापल्या मार्गाने जातील. उद्यापासून हे मौज मौजचे दिवस टिकणार नसतील. आज मी जाईन, पण शाळा मात्र मनात राहील. उद्यापासून हे वर्गाचे दरवाजे आमच्यासाठी कायमचे बंद होतील आणि त्यांच्यासोबत आमच्या अनेक आठवणीही बंद होतील. ती जागा जिथे आम्हाला यायला कधीच आवडली नाही, नीट लक्ष देऊन ऐका. जी जागा जिथे आम्हाला यायला कधीच आवडली नाही, पण आज त्या जागेवरून निघून जावंसही वाटत नाही.
परीक्षेचे टेन्शन नसेल आणि गृहपाठाचे ओझेही नसेल.
आज मी जाईन, पण शाळा मात्र उद्यापासून परीक्षेचे टेन्शन नसेल आणि गृहपाठाचे ओझेही नसेल. आमच्या आधी कोणीतरी या जागेवर येऊन बसायचं आणि आमच्या नंतर कोणीतरी येऊन बसेल. आमच्या आधी कोणीतरी या जागेवर येऊन बसायचं आणि आमच्या नंतरही कोणीतरी येऊन बसेल. पण मनापासून ही जागा तर नेहमी आम्ही शिक्षकांविषयी कविता सादर करण्याचा प्रयत्न करतो. कळतच नाही सर मला काय लिहावं तुमच्यावरती. कळतच नाही सर मला काय लिहावं तुमच्यावरती. कार्यही तुमचे तेवढेच आणि तेवढीच आहे कीर्ती. कार्यही तुमचे तेवढेच आणि तेवढीच आहे कीर्ती. तुम्ही नाही केली LLB कायद्याच्या जगातली कधी. तुम्ही नाही केली LLB कायद्याच्या जगातली कधी. पण जीवनाच्या कायद्याची पद्धत तर तुमचीच मात्र होती साधी. पण जीवनाच्या कायद्याची पद्धत तर तुमचीच मात्र होती साधी.
तुम्ही आयुष्यभर प्रयत्न केले आदर्श विद्यार्थी घडावे म्हणून. तुम्ही आयुष्यभर प्रयत्न केले आदर्श विद्यार्थी घडावे म्हणून. थोडा मीही प्रयत्न केला सर, त्यात माझंही नाव यावं म्हणून.
सर्व विद्यार्थ्यांनी, सर्व शिक्षकांनी मनोगत शांत सर त्यात माझंही नाव.
थोडा मीही प्रयत्न केला चित्ताने ऐकून घेतलं. मी त्यांचे आभार मानतो. पण मी जाता जाता एकच सांगतो, या शिक्षकांविषयी, या शिक्षकांना माझ्याकडून काही चुकीच्या, काही वाईट गोष्टी बोलल्या गेल्या असेल तर मी त्यांचं अंतकरणापासून माफी मागतो. आणि इथे बसलेल्या प्रत्येक विद्यार्थ्याला माझ्याकडून मारल्या गेल्या असेल, शिव्या दिल्या गेल्या असतील, काही कुठल्याही प्रकारचं झालं असेल तर मी त्यांच्याही अंतकरणापासून माफी मागतो आणि माझे मनोगत संपले असे जाहीर करतो. धन्यवाद.